नमस्कार, मी संभाजी कांबळे, आपलं सर्वांचं samata Marathi network या चॅनलमध्ये स्वागत आहे. मराठा समाजाला OBC मधूनच आरक्षण पाहिजे या अनुषंगाने मनोज जरांगे पाटील यांनी येत्या 29 ऑगस्टपासून उपोषणाचे हत्यार उपसले आहे. या उपोषणाच्या संदर्भाने vanchit bahujan aaghadi चे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट Balasaheb Ambedkar यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत काय आपले विचार मांडलेले आहे ते पाहूयात. सोशल मीडियाच्या पोस्टद्वारे Balasaheb Ambedkar काय म्हणाले? मनोज जरांगे पाटील, तुम्ही मराठ्यांच्या आरक्षणासाठी सरकारविरुद्ध लढत आहात, पण सरकारमध्ये कोण आहे? आताच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार, राधाकृष्ण विखे पाटील, अशोक चव्हाण, नारायण राणे सारखे प्रस्थापित मराठा आहेत. 2.5 वर्षापूर्वी महाविकास आघाडीचे सरकार असताना सत्तेत सर्व प्रस्थापित मराठा होते. शरद पवार, अजित पवार, पृथ्वीराज चव्हाण, जयंत पाटील, बाळासाहेब थोरात हे सर्व प्रस्थापित मराठे सत्तेत होते. तुम्ही निवडणुकीत या श्रीमंत मराठ्यांचा प्रचार केला आणि त्यांना मतदान केले. तुम्ही गरीब मराठ्यांसाठी आंदोलन करत आहात, पण गरीब मराठ्यांना वंचित ठेवणाऱ्या श्रीमंत मराठ्यांना तुम्ही पाठिंबा देत आहात. गरीब मराठ्यांना मूर्ख बनवू नका. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत तुम्ही श्रीमंत मराठ्यांना पाठिंबा दिला होता. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत तुम्ही पुन्हा तीच भूमिका घ्याल आणि गरीब मराठ्यांना मूर्ख बनवाल का? अशी सोशल मीडियावर पोस्ट करीत बाळासाहेबांनी आपले विचार प्रखरपणे मांडले आहेत.